नमस्कार. आमची जोडी सासू सुनेच्या या परिवाराकडून रक्षाबंधनच्या सगळ्या बहीण भावांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नातं ना जन्माजन्मांतर असंच टिकून राहो. तर चला, आज रक्षाबंधन आणि सगळीकडे बहीण भावंडांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर चला, आमच्याकडे सुद्धा आमच्या दिराच्या मुली आलेत, माझ्या पण मुली आलेत रक्षाबंधनसाठी. तर सगळ्या एकमेकांना राख्या बांधतात. तसा आमचा परिवार खूप मोठा आहे. पाच सासऱ्यांचं कुटुंब, त्याच्यातून बारा दीर, म्हणजे चुलत दीर सगळे सगळे मिळून, आणि त्यांच्या सगळ्या मुली धरून माझ्या त्या दोन धरल्या तर पंधरा जणी. तर या सगळ्या येत असतात, पण कधी काही प्रॉब्लेममुळं काही येतात, काही नाही येत. तर यावर्षी मात्र ना पाच त्या आणि माझ्या दोन, अशा सातच जणी आल्या होत्या. बाकीच्या काही आलेल्या नाहीत. काहीतरी प्रत्येकाचे प्रॉब्लेम असतात. तर ही माझी मोठी मुलगी आहे आणि त्या दोन दिराच्या मुली होत्या आणि त्या माझ्या मुलाला ओवाळतात. आणि आमचा शिव पण बसला आहे त्या त्याच्या पप्पाच्या मांडीवर. तर कारण रक्षाबंधनच्या वेळेसच त्या एकमेकीला भेटतात. आणि दिवाळीत कसं असतं ना, जे ते ज्याच्या त्याच्या घरी भाऊबीजेसाठी बोलवतं, त्याच्यामुळं एवढ्या काय प्रत्येकीच्या गाठी नाही पडत. आणि ही माझी छोटी मुलगी. तर ह्या सगळ्यांनी त्याला ओवाळलं. आणि रक्षाबंधनला एकत्र येतात किंवा यात्रेच्या टायमाला. आता इकडं खाल्लाकल्या भागाला ना कंदुरी म्हणतात, तर आमच्याकडं ना गावची यात्रा म्हणतात. मग त्या यात्रेमध्ये ह्या सगळ्या एकमेकांना भेटतात, पण त्यामधून सुद्धा कधी कोणाचे काय प्रॉब्लेम असले तर नाही येत येत. आणि ही आमची तनू, ही माझ्या पुतण्याची मुलगी आहे आणि आता ती आमच्या शिवच्या हातात राखी बांधते. तर शिवला दोन बहिणी आहेत म्हणायचं, त्या पुतण्याच्या मुली आहेत. तर त्या आल्या त्या राखी घेऊन आणि तिने आणले बघा मांजराची राखी. म्हणजे त्याच्यावरती ना कापसाचं असं फुल आहे आणि तो इतका भीतोय ना त्या राखीला, तो काही तिला नीट अगोदर पाहिल्यापासून बांधून देत नव्हता. तर बघा ती राखी बघितल्यावरती तो कसा करतोय, तो सोड म्हणतो, तो त्यांनी काही राखी ठेवली नाही बरं हातात. तर चला, रक्षाबंधनच्या दिवशी किंवा भाऊबीजेच्या दिवशी भावाने बहिणीच्या पाया पडायचं असतं. तर आता माझा मुलगा ह्या दोन मुलींपेक्षा मोठा आहे. ह्या मधल्या दोन आहेत ना, ह्या मोठ्या आहेत त्याच्यापेक्षा, एक साईडच्या आहेत त्या लहान आहेत, तरी पण नातं हे भावाचं बहिणींच्या पाया पडण्याचं असतं. तर तो पाया पडला आणि असं एकत्र आल्यानंतरच फोटो बिटो असतात, म्हणजे असं इतर वेळेस काय कधी नसतातच. तर पहा, ह्या दोन माझ्या दिराच्या मुली आहेत, लाल साडीनं जांभळ्या साडीवाली, आणि इकडच्या ह्या दोन माझ्या आहेत.
भाई हे बघा, आता दहा वाजल्यात आणि बघा या आमच्या पुरी कधी आल्यात.
आता हे काही माग पुढे नाही. हे टाइम आहे का काय यायचा? जरा लवकर यायला काय झालं काय ग?
ही उशिरा आली, नऊ वाजता आली.
मी आले नऊ वाजता, पण लाईटच नव्हती तुमच्या इथं. काय करणार आम्ही?
अगं लाईट नव्हते, आम्ही मेणबत्त्या लावल्या होत्या ना.
मेणबत्तीत व्हिडिओ चांगला नसताना आला नानी.
अगं लाईट साठी थांबल्या. बर बर चला.
असं लागेल ना खालीवर.
हा एक खुर्ची.
सर काय
अरे बाबा, काढा अंधारात फोटो काढा.
मनीषा ताई तर इथंच असेल म्हणायला.
मनीषा ताई नाही जात.
पूजा गेली असेल. हा, वडिलांची वडिलांची ना हे धरले.
ह्या आमच्या दिराच्या पुरी आहेत. आता यातली थोरली कोणती असन आणि मधवी कोणती, धाकटी कोणती असन सांगा बरं का.
ही मोठी, दोन नंबर, तीन नंबर.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
पाया पडते ग पोरग माझं.
अरे सुखी राहा.
हो, चांगला.
थोर बघा, ही थोरली, हे दोन नंबर सारी, ही छाया, ही सारिका आणि उमा.
मोठी.
कल्याणी आपल्याला लाईव्ह वर असते बघा कंपनी द्यायला बघा. आणि आल्यात किती वाजता? रात्री दहा वाजता.
दहा वाजता.
नमस्कार, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपल्याला करायचे पनीर आणि आपल्याकडे आलेत ब खूप सारे पाहुणे. तर आता ना हे बघा, मी अर्धा किलो पनीर घेतलंय त्यासाठी, आणि हा कच्चा कांदा आणि दोन टमाटे आहेत. कांदे चार आहेत आणि टमाटे दोन आहेत. तर त्यासाठी आपल्याला हे अगदी रेस्टॉरंट स्टाईल करणार आहोत. तर हे दोन मसाल्याचे पुडे घेतलेत. पनीर टिक्का पाच माणसासाठी करायचा असेल तर एक पुडा पाहिजे आणि आपल्याला दहा माणसांसाठी बनवायचे. तर आता त्यामध्ये ना आपल्याला दूध टाकायचे. जर दहा माणसं आहे ना तर मला दोन फुलपात्र भर दूध लागणार आहे. तर हे बघा, मी दूध घेते दोन फुलपात्र भरून. तर चला आता आपण हे मसाले या दुधामध्ये कालवून घेणार आहोत. खूपच छान बनते हे पनीर. आपण दोनही पुडे कालवले त्याच्यामध्ये आणि आता मस्त एक जीव करून घेणार आहे. लाईट लावतो ते. चला आता आपण पनीर कट करून घेऊ.
तर चला आपण पनीर कापून घेतलंय आणि अशाच वड्या केलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. आता आपण हे पनीर तळून घेऊया. पनीर मी कापायच्या आधीच चांगलं पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे आणि आता हे वड्या आपण काप तळून घेऊया. तर पहा आपण ना हे पनीर तळून घेतलंय आणि एक तीन चार वड्या ना असं बारीक किसून घेतलेलं आहेत एकदम, म्हणजे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर चला आता आपण वाटण टाकू त्यामध्ये. प्युरी पण करून आणले. तर चला आता आपण ना ही प्युरी टाकून यात तळून घेऊ. आपण पनीर तळलं ना त्याच तेलामध्ये आपण ही प्युरी छान अशी मस्त परतून घेऊया. तर चला आता आपण ना हा मसाला कालवून घेतलेला टाकूयात आणि हे पण चांगलं शिजवून घेऊ. आता आपली प्युरी मस्त शिजलेली आहे, हे पण चांगलं शिजवून घेऊ. तर चला आपल्याला ना तिखट लागतं म्हणून आपण थोडासा घरचा मसाला आणि हळद टाकली. मस्त असं छान हलवून घ्यायचा आणि आपला मसाला आता बघा चांगला शिजलेला आहे. अजून थोडासा आपण शिजवून देऊ. आणि यामध्ये ना उगाच थोडंसं मीठ टाकते मी, मसाल्यामध्ये मीठ असतं. तर आता आपण यामध्ये पनीर टाकून घेऊ. बघा छान हॉटेलसारखी आपली पनीरची भाजी तयार झाली आहे, मस्त अगदी. तर यामध्ये ना बटर टाकतात, तर आपण ना गाईचं तूप आहे आपलं घरचं, तर दोन चमचे मस्त तूप टाकूया. तर मी यामध्ये दोन तीन चमचे तूप टाकून घेतले आणि आपलं पनीर टिक्का तयार झाला.
तर पहा चुलीवरती स्वयंपाक चालू होता, पण आमच्याकडची गेलती लाईट आणि गावाकडे हे असं सतत होत असतं, लाईटी जाये करत असतात, अशा कधीच टिकून नसतात, दिवसभर लाईट आहे असं कधीच होत नाही. तर बघा आपला पनीर टिक्का कसा झाला आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि कोणी जर क चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा.
पहा आपले मस्त पनीर टिक्का तयार झालेला आहे, खूप छान लागतो.
तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा पनीर टिक्का करून पहा, खूप छान होतो. तर आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा.
कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसा झालाय.